नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी बनवते इन्स्टंट misal pav recipe. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी राई घातली आहे. आता अजून त्यामध्ये जिरा घालते आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. या सगळ्याला व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते आहे 2 बारीक चिरलेले कांदे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला की आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट 2 चमचे आणि याला व्यवस्थित परतून घेऊ. त्यानंतर आता यामध्ये मी घालते misal pav masala 2 चमचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी एकदम इन्स्टंट आहे. आता यामध्ये मी घालते 1 चमचा हळद, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर धने पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत मसाले. आपल्या चॅनलवरती मिसळपावची डिटेलमध्ये रेसिपी उपलब्ध आहे, तर नक्की चेक करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता यामध्ये मी घालते मोड आलेली मटकी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला कुठच्याही प्रकारचं वाटण करायची गरज नाही आहे. एकदम झटपट होते आणि चव मात्र तशीच भन्नाट लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मटकीला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटांमध्ये शिजून रेडी होते. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर पाणी तेवढं टाका जेवढं तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार पाणी घाला. अशा प्रकारे मी यामध्ये आता पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. हे बघा, आता मी यामध्ये मीठ घालते चवीनुसार. किती मस्त तरी आलेली आहे एकदम. आणि झाकण ठेवून याला आपण थोडा वेळ शिजून घ्यायचं आहे. आपली मिसळपावची रेसिपी एकदम तयारच आहे. आता आपण याची प्लेटिंग करूयात. तर मी वाटीमध्ये मिसळ घेतलेली आहे, त्यामध्ये घातले कांदा, त्यानंतर टोमॅटो आणि त्यानंतर आपण घालणार आहोत फरसाण आणि त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा, आपली एकदम प्लेटिंग झालेली आहे, मस्त दिसत आहे, एकदम चवदार. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.